नमस्कार. आता नंदिनी आणि जीवा त्याच्या रूममध्ये बोलत असतात. आता नंदिनी जीवाला म्हणते, मी तुमच्या छातीवरचं टॅटू बघितलं आहे. ते ऐकून जीवाला धक्का बसतो. जीवा म्हणतो, काय, कधी बघितलास? नंदिनी म्हणते, काल बघितला. आ, फक्त मला पहिलं अक्षरच दिसलं क. अहो तुमचं तर एकतर्फी प्रेम होतं ना, मग तुम्ही नाव का असं गोंदून घेतलं, टॅटू का बनवलात? खरं सांगा जीवा, तुम्ही काही लपवताय का माझ्यापासनं? आता जीवाला काय बोलावं समजत नसतं. आणि नाव काय आहे त्या मुलीचं क वरून? तुमचे आई बाबा, भाऊ बहीण या कुणाचंच नाव क पासून चालू होत नाही, मग क पासून नाव कुणाचं चालू होतं, कोण आहे ती? असा आता नंदिनी विचार करत असते आणि जीवाला सारखं सारखं विचारत असते. जीवाला काय बोलावं समजत नसतं. आता जीवा आणि नंदिनीचं बोलणं हे रम्या ऐकत असते बाहेर कान लावून, हे दोघं काय बोलतायत. आता तेवढ्यात तिथे मालिनी येते आणि मालिनी रम्याला घेते आणि फरफटत खाली खेचत घेऊन येते आणि तिला आधी थोबडवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली त्या लग्न झालेल्या दोघांच्या रूमच्या इथे जाऊन कान लावून ऐकायची? अगं नवरा बायकोच्या रूमला कान काय लावतेस तू? लाज नाही वाटत तुला? काय ऐकायचं असतं तुला? अगं ते काही पर्सनल बोलत असतील, काही वेगळं बोलत असतील, तुला लाज नाही वाटत? आता मात्र सर्वच जण तिथे येतात. वसू म्हणते, मालिनी काय झालं? मालिनी म्हणते, काय करत होती माहीत आहे तुमची मुलगी? नंदिनी आणि जीवाच्या रूमच्या बाहेर उभं राहून त्यांच्या का दरवाजाला, रूमच्या दरवाजाला कान लावून सगळं ऐकत होती, ते दोघंजणं काय बोलतायत. आता ते ऐकून पार्थ आणि काव्याला सुद्धा धक्का बसतो. आता वसू म्हणते, हो रम्या तू असं करत होतीस? रम्या लगेच आता खोटं बोलायला तयार होते, नाही आई, मी त्यांच्या रूमच्या इथून फक्त जात होती, बाकी मी काही ऐकत नव्हती. मालिनी म्हणते, रम्या खोटं बोलू नकोस, मी स्वतः बघितलं आहे, तू तिथे उभं राहून अशी छान आडवी होऊन कान लावला होतास त्यांच्या रूमच्या दरवाजाला आणि ऐकत होतीस. किती खोटं बोलशील गं अजून? तेव्हा आता लगेच वसू म्हणते, मालिनी ती बोलते ना की ती जात होती तिथून, तिने ऐकलं नाही. तेव्हा मालिनी म्हणते, खोटं बोलते ती ताई, ती सरळ सरळ खोटं बोलते. मी तिला सांगितलं होतं इथून पुढे जर तुझी काय चूक झाली ना तर गाठ माझ्याशी आहे. रम्या तुला किती वेळा समजवायचं गं, का तू ऐकत नाहीस, का सुधारत नाहीस? आता मात्र रम्याला मालिनी खूप काही बोलते, पण मूर्ख रम्या ही खाली मान घालून ऐकत असते. आता पार्थ म्हणतो, रम्या तुला कळतं की नाही, तू असं कसं वागू शकतेस? आता सर्वच जण रम्याला खूप काही बोलत असतात, मात्र वसू एकटी स्वतःच्या मुलीची बाजू घेत असते आणि म्हणत असते, तुम्ही काय सगळ्यांनी माझ्या मुलीला ब्लेम करायला ठरवलंय, तिला काय टार्गेट केलं तुम्ही आज, कळतं की नाही तुम्हाला?
आता वसू सगळ्यांना बोलत असते, पण वसूचं कोणी ऐकून घ्यायला तयार नसतं. आता नंदिनी आणि जीवा तिथे येतात. ते म्हणतात काय झालं? आता नंदिनी जीवाला सुद्धा कळतं. जीवा म्हणतो काय, रम्याने आमच्या रूमला कान लावले होते आणि ती सगळं ऐकत होती आमचं बोलणं. रम्या तुला काही कळतं की नाही? आता जीवासुद्धा रम्याला खूप ओरडतो. आता रम्या खाली मान घालून उभी असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.